करायला गेले एक वेगळंच होऊन बसलं, वेगळाच प्रश्न निर्माण झालाय आता. आज वटपौर्णिमा आहे, महिलांच्या श्रद्धेचा, नवऱ्याच्या दीर्घ आयुष्याच्या प्रार्थनेचा, प्रेमबंधनाचा दिवस. मी आदूसाठी वटपौर्णिमेचं व्रतही ठेवलंय. विठुराया, मी आदूला मनापासून नवरा म्हणून स्वीकारलंय. हात जोडून एकच मागणं मागते, पुढचे सातही जन्म मला आदूच नवरा म्हणून हवाय. आदूचं माझ्यावर जितकं निर्मळ प्रेम आहे तसंच प्रेम मलाही त्याच्यावर करायचंय रे. इतकीच इच्छा माझी पूर्ण कर.
इंद्रायणी, वा, सौभाग्यवती इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. आलं वाटतं ऐकायला. लग्न झाल्यानंतर एक वेगळी चमक आली आहे तुमच्या चेहऱ्यावर. चमक जबाबदारीची, चमक नव्या प्रेमाची, चमक आयुष्याच्या सुरुवातीची. वा, ब्युटिफुल. हे यामध्ये ब्युटी आणि फुल हे दोन वेगवेगळे शब्द आहेत बरं.
हे बघ गोपाळ.
वटपौर्णिमा आहे ना आज? हो ना? मग काय, आता पुढची सात जन्म अधोक्षजच कर.
आदू, आदू,
काय काय हे तुमचे आहोच होते ना? ना हाय ना बाय ना एक साधी स्माईल, त्याला काय अर्थ आहे? गंमत करतोय, एवढं तरी करू शकतो ना मी? नाही.
मुंबईला नाही गेलास? काम वाट बघत असेल. कामाकडे लक्ष दे. Duty first.
कोणती ड्युटी फर्स्ट हे मी ठरवतो. काय मला पाहिजे असणारे रिझल्ट जोर मी माझ्या डोळ्या.